उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार, जिल्हा प्रमुख वेगवेगळ्या मुलाखती देत आहेत आणि सर्वांना सांगायचा प्रयत्न करतायत आणि भारतीय जनता पार्टीवरती टीका करण्याचा प्रयत्न करतायत. या सर्व त्यांची कृत्य म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा अशी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांची स्थिती आहे. या जिल्ह्यामध्ये विविध नेत्यांचे दौरे होत आहेत. निवडणुका आल्या, या पुढच्या काळातही अनेक नेत्यांचे दौरे होणार आहेत. उद्धव ठाकरेंचा दौरा इथे होता, त्या दौऱ्याच्या वेळी अन्य कोणत्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना चिपळूणमध्ये कोणी बोलवलं नव्हतं. ज्यांना उद्धव ठाकरेंना ऐकायचं होतं ते आले आणि गेले. पण भारतीय जनता पार्टीचे नेता जेव्हा एखाद्या सभेकरता येतात त्यावेळी त्या रस्त्यावरती असणाऱ्या, ज्या मुंबई गोवा हायवेवरती असणाऱ्या जो मार्ग आहे, या मार्गावरील असणाऱ्या कार्यालयामध्ये सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्ह्याभरातील कार्यकर्त्यांना एकत्र बोलवायचं, त्यांच्यासमोर चिथावणीखोर भाषण करायचं, कार्यालय सोडून बाहेर बॅरिकेडपर्यंत येऊन पोलिसांना वाटेल ते बोलायचं, हातवारे करायचे. या पद्धतीचं वर्तन जे लोकप्रतिनिधी करतात ते मात्र दुसरीकडे लगेच जाऊन संस्कृतीच्या गोष्टी शिकवतात. ज्यांना शारदा मातेच्या देवळातली ज्यांची भाषा या रत्नागिरी जिल्ह्याला सर्वांना माहिती आहे, ते भाषेची संस्कृती भारतीय जनता पार्टीला शिकवायला जातात. या एक प्रकारे भारतीय जनता पार्टीची गुहागर तालुक्यातला गेले अनेक दिवसांचा अन्याय जो त्या सर्व कार्यकर्त्यांवरती जनतेवरती होतोय, याकरता प्रचंड सभा जी होते आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्याच्याकरता दिसतोय असं लक्षात आल्यावरती त्या सभेत अडचण कशी होईल, त्या सभेला वक्ता पोहोचण्याकरता अडचण कशी होईल याकरताचा प्रयत्न केला गेला. दगडफेकीची सुरुवात, शिगा जमवण्याची सुरुवात ही उबाठा गटाच्या आमदाराच्या कार्यालयामध्ये आहे. अनेक सीसीटीव्ही फुटेज आहेत, अनेक फोटो आहेत आणि अनेक शहर प्रमुखासारखे त्यांचे कार्यकर्ते आहेत की जे दगड फेकताना दिसतात. म्हणजे एकीकडे आपणच भाषणं करायची आणि गुहागरच्या सभेला जायचंय ना अशा पद्धतीचं कार्यकर्त्यांना चिथावणी देणारं भाषण करायचं आणि का दगडफेक आणि शिगांची फेक करण्याकरताच कार्यकर्त्यांना उद्युक्त करायचं आणि लगेच आपल्याच ऑफिसमध्ये दगडांचा खच दाखवून माझ्याच ऑफिसवर दगडफेक झाली असा उलट्या बोंबा मारायच्या, ही जी प्रवृत्ती आहे. आणि एका बाजूला मग मला काहीतरी बोलले, मला काहीतरी माझी धमकी दिली असं करून कुठेतरी सहानुभूती मिळवायचा प्रयत्न केला करायचा, ही वर्षानुवर्ष चालणारी सहानुभूतीची जी एका बाजूला सहानुभूती मिळवायची प्रक्रिया ही ही सर्व रत्नागिरी जिल्ह्याला परिपूर्ण माहिती आहे. या पुढच्या काळात रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलंय की ह्या उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांच्या ह्या ज्या असल्या प्रक्रिया आहेत याला कधी कदापिही थारा द्यायचा नाही आणि याकरता महायुतीचे सर्व कार्यकर्ते एकत्रितरित्या कामकाज करणार आहेत. आणि या सर्व उपर भारतीय जनता पार्टीवरती जी टीका करण्याचं काम गेले दोन दिवस उबाठा गटाचे कार्यकर्ते करतायत यांनी ही थांबवली पाहिजे आणि संस्कृतीच्या गोष्टी आम्हाला शिकवायला जाऊ नका. भारतीय जनता पार्टीला हे सर्व माहिती आहे. तुम्ही तुम तुमच्या तोंडानं आणि तुमच्या वक्तव्यानं आणि तुमच्या वागणुकीला आवर घालावा, ही हेच आता या पुढच्या काळात उबाठा गटाला सांगावं लागेल. पोलिसांवरती ज्या पद्धतीनं आक्रमण करण्याचा आणि पोलिसांना ज्या पद्धतीनं अर्वाच्य भाषेत बोलण्याचा प्रयत्न ज्या लोकप्रतिनिधींनी केलेला आहे, ज्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे, त्या सर्वांची जे जे काही रेकॉर्डिंग आहे या सर्वांची सखोल चौकशी करून दगडफेकीला सुरुवात करणाऱ्या लोकांवरती सर्वांवरती गुन्हे दाखल करावेत आणि पोलिसांना योग्य पद्धतीनं काम करण्याकरताची मोकळीक द्यावी, अशा पद्धतीची भूमिका खरं तर सर्वांनी घेतली पाहिजे. जे दोषी असतील त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यामुळे या सर्व दगडफेकीची चौकशी, सखोल चौकशी केली जावी अशी मागणी मी करत आहे.